आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कशामुळे आहे? तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? इन्शुलिननी केलं आणि म्हणून तुम्ही लठ्ठ झालेले आहात, हे लक्षात ठेवा. मग इन्शुलिनचं पहिलं काम सांगितलं ग्लुकोज पेशीत टाकणे, ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे. तिसरं काम उरलेल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये करून ते चरबीच्या रूपात साठवणे. अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करणे, निर्मितीसाठी शरीरासाठी ते वापरणे. फॅटी ॲसिडचं रूपांतर पुन्हा करून चरबीत साठवून ठेवणे. अशा प्रकारे शरीरामध्ये निर्मितीची कामं इन्शुलिन करतो, ऊर्जा साठवायचं काम इन्शुलिन करतो. हे लक्षात आलं सगळ्यांच्या? इन्शुलिनचं काम काय? तुमच्या शरीरामध्ये चरबी साठवण्याचं काम इन्शुलिन करतो, हे लक्षात ठेवा. जर इन्शुलिनची लेवल वाढली, याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असं म्हणतात. त्याच्यावर हजारो रिसर्च आर्टिकल तुम्हाला वाचायला मिळतील. त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं, लठ्ठपणा येतो, रक्तातली चरबी वाढते आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय होते ती म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय? तुमचं माप समजा इन्शुलिन निर्माण करण्याचं 4 युनिटचं होतं असं गृहीत धरा, आणि समजा तुमच्या रक्तातली इन्शुलिनची लेवल वाढलेली राहिली तर पेशींना तशा लेवलची सवय नाही. पेशींची अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार व्हावं, काम झाल्यानंतर निघून जावं. जसं घरामध्ये पाहुणा किती दिवस आपला आवडतो, पाहुण्यासारखं राहावं. <coughs> म्हणजे आला की 2 दिवस 3 दिवस राहून परत जायला पाहिजे, तरच त्याचं पुढच्या वेळेला स्वागत होतं, हे लक्षात ठेवा. एखादा पाहुणा महिना महिनाभर राहायला लागला तर काय होतं, त्यांनी फोन केला तर आपण सांगतो मीच गावाला चाललो म्हणून. <laughs> तसं पेशी या वाढलेल्या इन्शुलिनला विरोध करतात. कसा विरोध करतात? त्यांचा आकार थोडासा बदलतात आणि मग जे इन्शुलिनचं त्या रिसेप्टरचं कुलूप ते इन्शुलिन उघडू शकत होता, त्या कुलपाला 2 हातोडे मारले तर त्याला पोचा पडतो, पोचा पडला तर किल्ली बसत नाही. मग काय होतं की मेंदूला कळतं की अरे 4 युनिट याचं माप होतं, ह्याचं काम होत नाही आता 4 युनिटमध्ये, ग्लुकोज जाऊ शकत नाही पेशीत. मग मेंदू म्हणतो याचं 4चं माप वाढवून 6चं करून द्या आता. मग तुमचं माप वाढतं, ते 6चं होतं. मग त्याच्यात 2-3 महिने काम चालतं, पुन्हा रेझिस्टन्स वाढतो, मेंदू म्हणतो 6चं 10 करून द्या आता याला. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तातलं इन्शुलिन पण वाढलेलं आहे, ग्लुकोज पण वाढलेली आहे, पण एवढं इन्शुलिन वाढून पण ती ग्लुकोज त्या पेशीत जाऊ शकत नाही, ती तुमच्या लघवीतून बाहेर जायला लागते, तुम्ही खंगायला लागता. डॉक्टरांकडे गेलात की उपाशी पोटी 350, जेवल्यानंतर 450, आणि मग आम्ही तुम्हाला diabetes टाईप 2 असा शिक्का मारतो.
म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं की तुम्हाला जो diabetes झाला, टाईप 2 diabetes, तो इन्शुलिन नाही म्हणून नाही झालेला. इतकं इन्शुलिन तयार झालं बिनकामाचं, सगळं इफेक्टिव्ह नाही आहे, ते आहे पण कामाचं नाही राहिलं, म्हणून तुम्हाला diabetes झाला. आणि मग अशा लोकांसाठी आम्हाला इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायला लागतात बाहेरून आणखी, की धक्काबुक्की करून ग्लुकोज घाला आतमध्ये. आता म्हणजे लठ्ठपणा येणं आणि टाईप 2 diabetes होणं हे दोन्ही गोष्टी इन्शुलिन वाढल्यामुळे घडतात. एकाच प्रवासामधले ते माइलस्टोन्स आहेत हे लक्षात ठेवा. एकाच गोष्टीमुळे, इन्शुलिन वाढल्यामुळे दोन्ही गोष्टी घडतात. आता जर इन्शुलिन कमी झालं कोणाचं तर काय होईल? उलट्या गोष्टी सुरू होतात. आधी पहिले तुमची रक्तातली ग्लुकोज वापरली जाते, मेंदूपुरती ठेवून बाकीची वापरली जाते. त्याच्यानंतर काय होतं, तुम्ही काही खाल्लं नाही, मग ग्लायकोजनला बाहेर काढून त्याच्यातून 400 कॅलरी मिळून त्याचा वापर होतो. तरी तुम्ही काही खाल्लं नाही, मग काय होतं? मग तुमच्या शरीरामध्ये जिथे कुठे चरबी आहे ती बाहेर काढून जाळायचा कार्यक्रम सुरू होतो. केव्हा? जेव्हा तुमचं इन्शुलिनची लेवल कमी होईल तेव्हा. इन्शुलिन लेवल जर वाढलेली राहिली, तुमचं शरीर ग्लुकोज नेहमी वापरणार ऊर्जेसाठी. इन्शुलिन लेवल खाली गेली तरच तुमचं फॅटी ॲसिड आणि चरबी जळणार हे लक्षात ठेवा. मग जर कोणाला वजन कमी करायचं असेल, कोणाला पोट कमी करायचं असेल, चरबी जळायची असेल, तर त्याच्या पुढे एकमेव मार्ग अवेलेबल आहे, तो कुठला? इन्शुलिनची लेवल कमी करणे. आणि इन्शुलिनची लेवल कमी कशी करता येईल? बेसलाईन सिक्रेशनला तुम्ही काही करू शकत नाही, ते तसं राहणार आहे 24 तास. कुठलं कमी करू शकता? खाण्यामुळे जे निर्माण होतं ते कमी करू शकता. मग कमी खाण्यामुळे उपयोग होणार आहे का कमी वेळा खाण्यामुळे उपयोग होणार आहे? कमी वेळा खाण्यामुळे उपयोग होणार आहे. कारण एक पोळी खाल्ली तरी एक माप आणि 4 पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप. मग कमी वेळा खाण्याचा फायदा आहे सगळ्यांच्या. आता हे लक्षात आलं. आता तिसरा गृहपाठ, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता हे पहा. सकाळी उठल्या उठल्या अर्धा चमचा साखर घालून चहा पिला, एक माप पडलं. भाजीवाला आलेला आहे आणि द्राक्ष विकतोय, त्याच्याशी बार्गेन करताना 3-4 द्राक्ष तोंडात घातले, एक माप पडलं. मी सांगितलं लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे हे व्याख्यान म्हणजे. आजचा दिवस उद्यासारखा नाही. उद्या कुठल्याही गोष्टीला हात लावला खाताना इन्शुलिनची घंटा वाजणार डोक्यात.
म्हणून आजचा दिवस उद्यासारखा नाही बघा. काही खायला घेतलं की तुम्हाला अरे इन्शुलिन माझं सिक्रेट होणार की काय असं लक्षात येईल तुमच्या. आता तुम्ही बघा, हे माझं दिलं आहे मी 2012मध्ये इतक्या वेळा इन्शुलिन तयार करायचो आणि प्रत्येक वेळेला एक माप, माझं समजा माप 5 युनिटचं असेल तर मी 50 युनिट तयार करायचो. मला लागायचं किती, मॅक्सिमम 32 युनिट लागत होतं, म्हणजे 18 युनिट जास्त तयार करायचो. त्यामुळे मग मी लठ्ठ होत होतो आणि कदाचित मला पुढे diabetes पण झाला असता. तर तुम्ही तुमचं शोधा किती वेळा तुम्ही इन्शुलिन तयार करता. आता उपाय काय, मग आपलं ठरलं कमी वेळा खाणं हा उपाय आहे. आता किती वेळा कमी खाता येतं बघा. सामान्यपणे लोकांना 2 वेळा कडक भूक लागते, सर्वांना आपल्याला दोनदा कडक भूक लागते. मग काय आता उपाय काय बघा, लक्षात घ्या. कडक भूक लागण्याच्या 2 वेळा तुम्ही ओळखा, त्या 2 वेळा जेवा. पुष्कळ लोकांना हे कळलंच नाही वाक्य की कडक भूक म्हणजे काय, कारण भूक लागायच्या आधीच खातात, कडक भुकेचा प्रश्नच येत नाही. पण ज्या लोकांना समजलं कडक भूक केव्हा लागते ते नशीबवान लोक, त्या 2 वेळा जेवा. ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी जगामध्ये 2 पॅटर्न आहेत. एक आहे सकाळी 9 संध्याकाळी 6, दुसरा आहे दुपारी 12:30 1, रात्री 8:30 9. कुठल्या तरी एका पॅटर्ननी चालू करून द्या. 2-4 दिवसामध्ये, 8-10 दिवसात तुम्हाला कळेल की आपल्याला 9ला भूक लागत नाही, 10ला लागते. एकदा त्या वेळा ठरल्या की त्या 2 वेळा जेवायचं. 15-20 मिनटं मागे पुढे चालेल, पण आज 1ला जेवलं, उद्या 4ला जेवलं, परवा 6ला जेवलं असं करायचं नाही. तसं केलं तर काय होणार, स्टार्वेशन सिग्नल, पुन्हा पोट बाहेर. मग एकदा वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवायचं.